दोन महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात हालचालींना वेग आला आहे. भाजप, काँग्रेस, उद्धव सेना, राष्ट्रवादी शरद पवार गट, अजित पवार गट व शिंदे सेना या सर्वच प्रमुख राजकीय पक्षाकडून मुंबईत दररोज बैठकांचा धडाका लावला जात आहे. अधूनमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार हे रात्री बेरात्री वर्षावर जागा वाटपांच्या संदर्भात बंदद्वार चर्चा करत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. महायुती व महाविकास आघाडीनं जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी समन्वय समित्याही नेमण्याच्या घोषणा केली आहे. मात्र मुंबईत चर्चेच्या कितीही फेऱ्या केल्या, समन्वय समितीनं कितीही चर्चेचं ढोंग करून दाखवलं तरी युती व आघाडीचे जागा वाटप हे दिल्लीतच ठरणार यात शंकाच नाहीये. याविषयी सध्या दोन्ही गटात काय हालचाली सुरू आहेत याची माहिती जाणून घेऊयात Mission Politics वरती. नमस्कार, मी धनश्री देशमुख तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर गेले आहेत. त्यांच्यासोबत संजय राऊत व आमदार आदित्य ठाकरे आहेत. या दौऱ्यात सोनिया गांधी, राहुल गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्याशी टप्प्याटप्प्यानं चर्चा करून महाराष्ट्रातील जागा वाटपाचं कोडं सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या संसदेचं अधिवेशन सुरू असल्यानं शरद पवारही दिल्लीतच आहेत. त्यामुळे या तीन दिवसांच्या दौऱ्यात उद्धव ठाकरेंचा पवारांशीही संवाद होणारच आहे. पवारांचे दूत म्हणून आमदार जितेंद्र आव्हाडही दिल्लीत डेरे दाखल झाले आहेत. लोकसभा निवडणुकीत अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा मिळाल्यानं महाविकास आघाडीचा आत्मविश्वास दुणावलेला आहे. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी सर्वात आधी उमेदवार जाहीर करून प्रचारातही आघाडी घेतली होती. त्या तुलनेत काँग्रेस व शरद पवारांचे उमेदवार मात्र उशिरा जाहीर झाले. तरीही तुलनेनं काँग्रेस व शरद पवार यांच्या पक्षानं भरीव यश संपादन केलं. लोकसभेतील अपयशामुळे घायाळ झालेल्या सत्ताधाऱ्यांना पुन्हा उभारी घेण्याची संधी न देता विधानसभेलाही आसमान दाखवण्याचा निर्धार महाविकास आघाडीनं केला आहे. त्यासाठी निवडणुका जाहीर होण्याच्या किमान महिना दीड महिना आधी जागा वाटप आणि उमेदवारांची यादी अंतिम करावी असा तिन्ही पक्षांचा आग्रह आहे. या पार्श्वभूमीवरच उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा महत्वाचा मानला जातोय. आघाडीत मध्यंतरी तिन्ही पक्षांना प्रत्येकी नव्याण्णव जागांचे समान वाटप करण्याचा प्रस्ताव चर्चेत होता. मात्र सर्वाधिक जागांसाठी उद्धव ठाकरेंची सेना व काँग्रेसकडून दावे केले जात आहेत. त्यामुळे ही चर्चा पुढे जाऊ शकली नाही. मध्यंतरी शरद पवार यांनी आणखी एक फॉर्म्युला दिल्याची चर्चा होती. त्यानुसारच काँग्रेस व उद्धव सेनेनी प्रत्येकी शंभर जागा लढवाव्यात व उर्वरित अठ्ठ्याऐंशी जागा राष्ट्रवादी लढवेल असा मध्यम पर्याय देऊन जागा वाटपावर तोडगा काढण्याचा प्रयत्न पवारांनी केला होता. मध्यंतरी लोकसभेच्या यशामुळे भारावून गेलेला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विधानसभेला एकशे पन्नास जागांवर दावा केला. तेव्हा काँग्रेसचे प्रभारी असलेले रमेश चेन्निथला यांनी भर बैठकीत त्यांची कानउघडणी केली होती. यावरून पक्षश्रेष्ठींची भूमिका लक्षात येते आणि म्हणूनच प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा करून हाती काहीच लागणार नसल्याचं लक्षात आल्यानं उद्धव ठाकरेंनी थेट दिल्लीच गाठली. आता ते सोनिया गांधी, राहुल गांधी व खरगे यांच्याशी चर्चा करतील. महाराष्ट्रात लोकसभेत काँग्रेसला जे यश मिळालं त्यामागे उद्धव ठाकरेंविषयी जनतेत असलेली सहानुभूती हा एक महत्वाचा पॅटर्न होता. याची जाणीव सोनिया गांधी, राहुल गांधी यांना आहे. त्यामुळे ते कुठलाही ताठरपणा न दाखवता उद्धव ठाकरेंशी सकारात्मक चर्चा करतील याविषयी शंकाच नाहीये. तर शरद पवार हेही जागा वाटपाची चर्चा फार ताणण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. आघाडीत तिसऱ्या क्रमांकावर राहिलो तरी चालेल, पण ऐंशी ते नव्वदच्या दरम्यान जागा मिळवून त्यापैकी जास्तीत जास्त जागा निवडून कशा आणता येतील, लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही आपला स्ट्राईक रेट जास्त कसा राहील यावर त्यांचा भर असेल. एकूणच उद्धव ठाकरेंच्या या दिल्ली दौऱ्यात विधानसभेचे जागा वाटप अंतिम होण्याची शक्यता आहे. त्यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शंभर पेक्षा जास्त जागा मिळू शकतील. त्या खालोखाल नव्वद ते शंभर दरम्यान काँग्रेसला उर्वरित ऐंशी ते नव्वद जागा शरद पवारांच्या वाट्याला येतील. आपापले मित्र पक्ष आपल्या कोट्यातील जागा देऊन सांभाळण्यावर तिन्ही पक्षांचं एकमत झालेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे दिल्लीतून परतल्यानंतर महाराष्ट्रात आघाडीच्या समन्वय समितीच्या बैठकात चर्चेच्या दोन ते चार फेऱ्या झाल्याचं दाखवलं जाईल व दिल्लीत ठरलेल्या जागा वाटपाचाच फॉर्म्युला नंतर अंतिम करून जाहीर केला जाईल अशी शक्यता दिसत आहे. एकूण आघाडीच्या जागा वाटपात उद्धव सेनाच मोठा भाऊ ठरणार यात शंका नाही. आता महायुतीच्या जागा वाटपाची काय परिस्थिती आहे ते देखील पाहूया. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष जागा वाटपावरून जेवढी तडजोडीची भूमिका घेण्याची तयारीत आहेत त्याच्या अगदी विरुद्ध परिस्थितीत महायुती आहे. दोन हजार तेवीस मध्ये भाजपच्या नेतृत्वात महायुतीची सत्ता आली तरी मुख्यमंत्रीपद मात्र शिंदे सेनेकडे गेलं. याचं शल्य अजूनही भाजपला आहे. एकशे पाच आमदार असलेल्या भाजपला मुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं व चाळीस आमदार असलेले एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. नंतर वर्षभराने महायुतीत आलेला तिसरा मित्रपक्ष अजित पवार गटाचेही चाळीस आमदारच असून त्यांनाही एकशे पाच आमदार असलेल्या भाजपच्या बरोबरीनं उपमुख्यमंत्री पदाचा मान मिळाला. याचं शल्य भाजपच्या सामान्य कार्यकर्त्यांपासून ते अगदी पहिल्या फळीतील नेत्यांपर्यंत आहे. म्हणूनच यावेळी सर्वाधिक जागा लढवून आपलाच मुख्यमंत्री करण्याचा भाजपचा निर्धार आहे. त्यामुळे विधानसभेच्या एकशे साठ ते एकशे सत्तर जागांवर भाजपचा दावा आहे.
उर्वरित एकशे वीस ते एकशे तीस जागांवर शिंदे सेना व अजितदादा गटाची बोळवण करण्याचा त्यांचा विचार दिसतोय. लोकसभेच्या वेळी महायुतीत कमी जागा लढवून शिंदे सेनेनं इतर दोन मित्र पक्षांच्या तुलनेत चांगलं यश मिळवले. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाला जनतेतून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचा निष्कर्ष या पक्षानं काढलेला आहे. त्यामुळे काहीही झालं तरी शंभर पेक्षा कमी जागा विधानसभेला लढवणार नाही असा या पक्षाचा दावा आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटानेही जितक्या जागा शिंदे सेनेला तितक्याच आम्हालाही मिळायला पाहिजेत असं ठणकावून सांगितलंय. महायुतीच्या जागा वाटपाबाबत राज्यात कितीही दावे केले जात असले तरी त्यांची चर्चा दिल्लीतच होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना या विषयावर आतापर्यंत स्वतंत्रपणे दोन ते तीन वेळा दिल्लीत जाऊन अमित शहा यांच्याशी चर्चा केलेली आहे. या दोन्ही नेत्यांनी शंभर जागांवरती केलेले दावे अमित शहा यांनी नाकारले आहेत. लोकसभेत शिंदे सेनेला मोदींच्या नावावरती मते मिळाली हे विसरू नका याची जाणीव अमित शहा यांनी एकनाथ शिंदेंना करून दिली. शिंदे स्वतः जास्तीच्या जागांवर बोलताना दिसत नाहीत, मात्र त्यांच्या पक्षातील इतर नेते जी भाषा बोलतात त्याला शिंदेची फूस असल्याचं लपून राहिलेलं नाही. पण काहीही झालं तरी शिंदे अमित शहा यांचा शब्द डावलणार नाहीत असा भाजपला विश्वास आहे. त्यामुळे कितीही ताणाताणी झाली तरी एकशे पंचवीस ते एकशे तीस जागांपेक्षा एकही कमी जागा भाजप लढवणार नसल्याचं सद्यस्थितीमध्ये दिसून येत आहे. आता राहिला प्रश्न तो अजित पवार गटाचा. लोकसभेत फारच नाचक्की झाल्यामुळे अजित पवार गटाला विधानसभेच्या वेळी सर्वाधिक जागा वाटपावर दावा करण्यास तोंड राहिलेलं नाही. त्यातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेही भाजपला अजितदादांची संगत तोडण्यास सांगितल्यानं दादा गट अस्वस्थ आहे. अशा परिस्थितीत महायुतीत मिळतील तितक्या जागा पदरात पडून घ्यायच्या व त्यापैकी जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे असा चंग अजितदादांनी बांधलाय. त्यामुळे भाजप व शिंदे सेनेच्या आधीच अजितदादांनी आपल्या पक्षातर्फे राज्यात स्वतंत्र जनसंवाद यात्रा सुरू केली. यात ते सरकारी योजनांचा प्रचार करण्यावर जास्त भर देत आहेत. विशेषतः महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या प्रचारावर अजितदादांचा जास्त भर आहे. या योजनेचे पैसे आठ दहा दिवसात मिळायला सुरुवात होईल. त्यापूर्वी ही योजना आपणच कशी मंजूर केली आहे याचं श्रेय घेण्याची स्पर्धा महायुतीमध्ये सध्या लागलेली दिसते. एकीकडे अजित पवार राष्ट्रवादीचे स्वतंत्र मेळावे घेऊन अर्थमंत्री म्हणून मी या योजना मंजूर केल्याचं सांगत आहेत, तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही स्वतंत्र मेळावे, बैठका घेऊन लाडकी बहिणीसह इतरही अनेक शासकीय योजनांचा प्रचार करताना दिसत आहेत. एकूणच महायुती सरकारनं जनहिताच्या अनेक योजना निवडणुकांच्या तोंडावर जाहीर केल्या असल्या तरी त्या महायुतीनं केल्या आहेत हे सांगण्यापेक्षा त्या आम्ही किंवा आमच्या नेत्यांना कशा मंजूर केल्या हे सांगण्यावरच तिन्ही पक्षांचा भर दिसतोय.
यातूनच एकमेकांवर कुरघोडी करण्याचा शिंदे, फडणवीस व अजितदादा यांचा प्रयत्न दिसतोय. एकूणच महाराष्ट्राच्या राजकीय मैदानात जागा वाटपाच्या चर्चेचं वातावरण गरम होताना दिसतंय. पुढील आठ ते पंधरा दिवसात युती व आघाड्यांचं अधिकृत जागा वाटप होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर मात्र बंडखोरीच्या चर्चा, पक्षांतराचे पेव व नाराजांची मनधरणी हे राजकीय नाट्य सुरू राहील, यात शंकाच नाहीये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.